महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी जय शेवा जय जोहार आपण बघतोय महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांची मिटिंग घेऊन धनगड आणि धनगर एकच असल्याचा जी आर काढण्यासाठी मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली ही कमिटी आदिवासी आदिवासींवरती अन्यायकारक आहे आदिवासींचा बळी घेणारी कमिटी त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम आदिवासी समाज आहे मिंदेपुषण अजितदादावरती तीव्र नाराजी व्यक्त करत आहे जर मुख्यमंत्र्यांनी हा जी आर काढणारी विकास कार्य कमिटी बरखास्त केली नाही तर आदिवासी भागातलं पाणी मुंबई मराठवाड्याला जाणार आहे ते आम्ही रात्रीतून नाळकांड्या फोडून बंद करून टाकू आणि आदिवासी भागातून रस्ते जातात रेल्वे मार्ग आहेत लोहमार्ग आहेत हे रात्रीतून उखडून टाकू आम्ही रेल्वे बंद करू रस्ते बंद करू आणि पाणीसुद्धा बंद करून टाकू आणि आदिवासी भागामध्ये मेंदे फसवून दादाचे जे जे ऑफिसेस सगळे तोडफोड करून टाकू आणि मेंदे फसवून दादाच्या कोणत्या कार्यकर्त्याला मंत्र्याला संत्र्याला कोणालाही आदिवासी भागात फिरू देणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ ती समिती बरखास्त करून आदिवासीवरती अन्यायकारक स्थापन केलेली कमिटी तात्काळ बरखास्त करावी आणि धनगरांचा आदिवासीत समावेश करू नये यासाठी दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सर्व जिल्ह्याच्या आदिवासींच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात येणार आहे त्याचसोबत तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे विधानसभा उपाध्यक्ष मान्य नामदार नर साहेब आदिवासी हृदय सम्राट मान्य नामदार मधुकररावजी पिचडसाहेब आदिवासी कालमंत्री विजयकुमार गावी साहेब साहेब माजी मंत्री पद्माकर साहेब माजी मंत्री या सर्व आजी माजी आमदार खासदार मंत्री आदिवासी संघटना पदाधिकारी आणि त्याचसोबत सर्व पक्षात असलेले राजकीय पदाधिकारी यांची मुंबई विधानभवन येथे मिटिंग आयोजित केलेली आहे त्या मिटिंगमध्ये या निर्णयाविरोधात एक दिशा ठरवली जाणार आहे आणि सगळ्यांनी आदिवासी बांधवांवरती होणाऱ्या अन्य अत्याचाराविरुद्ध या जे आर काढणाऱ्या कमिटीविरुद्ध सगळ्यांनी पेटवून उठावे सगळ्यांनी निवेदनाचा वर्षाव करावा आपल्या आपल्या पद्धतीने शासनाला जागा करण्याचं काम करायचे आणि धनगर समाजाचे काही नेते येतील काही कार्यकर्ते येतील ते लोकांनी दोन दिवसापूर्वी आदिवासींशी अवकात काढायचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की आदिवासींची काय अवकात आहे अरे आमची अवकात काय आहे आम्ही या देशाचे खरे मूळ मालक आहे या देशाचे आम्ही भूमिपुत्र आहे आणि तुम्ही आमची अवकात काढताय अरे भिकारड्यांनो तुम्ही आमच्या ताटातलं खाण्याचा प्रयत्न करतात आमचा हक्काचं असलेलं आरक्षण चोरायचा प्रयत्न करतात चोरट्यांनो तुम्ही चोरटे आणि भिकारडे आहे ती म्हणून आरक्षणाची भिका आमच्या का मागतात आणि आमच्या ताटातच चोरायचा प्रयत्न करतात भिकारडे चोरट्यांनो ही तुमची लायकी आहे आणि त्यासोबत आमची अवकात काढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आदिव तुम्ही म्हणतात धनगरांशी वाकडं तर नदीवर लाकडं अशी तुम्ही म्हणतात परंतु आम्ही या देशाचे मूळ मालक खरे आदिवासी असल्याने खऱ्या आदिवासींच्या आरक्षणात जर कोणी घुसखोरी करायचा प्रयत्न करत असेल तर आदिवासींशी वाकडं तर धनगरांचे नदीवरती लाकडं ही म्हण तुम्हालाच लागू पडते त्यामुळे सगळ्या आदिवासी बांधवांनी जागृत होऊन आरक्षण घुसखोरी करणाऱ्यांना विरोध करावा जय आदिवासी जय शेवा जय ज्वार